नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सर्दी खोकल्यावर घरगुती उपाय, गुळ आळ्याची गोळी. ही गुळ आळ्याची गोळी दिवसातून 2 ते 3 गोळी तोंडात टाकून चोखलात तरी लवकर खोकला बसतो आणि आराम पडतो. हे आजीबाईच्या बटव्यातलं हे रामबाण उपाय आहे, तर नक्की तुम्ही करून बघा आळ्याची आणि गुळाची गोळी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धी वाटी आलं घेतलेलं आहे. आलं पहिलं स्वच्छ करून घ्यायचं, म्हणजे त्याच्या साली काढून घ्यायची आणि इथे स्वच्छ धुवून कापून घेतलं आहे अर्धी वाटी. आणि त्यासाठी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. अर्धी वाटी आलं तर 1 वाटी गूळ हे योग्य प्रमाण आहे. आणि हे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून व्यवस्थित हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आलं. एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवायचं हे लक्षात ठेवायचं आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हा गूळ व्यवस्थित असा विरघळवून घ्यायचा आहे. हाय फ्लेम ठेवायचा नाही, नाहीतर गूळ करपला जाईल आणि त्याचा कडवटपणा येतो. त्यामुळे लो फ्लेमवरतीच आपल्याला गूळ व्यवस्थित असा वितळवून घ्यायचा आहे. इथे छान असा विरघळला आहे. आता यामध्ये आल्याची पेस्ट घालून घेते. सर्व आल्याची पेस्ट घालून घेतले. पाव चम्मच हळद घालून घेते आणि हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करत करत थोडंसं मिश्रण पातळ होतं. इथे पाहताय अशा पद्धतीने होतं, तर अजिबात घाबरायची काहीच गरज नाही. ते हळूहळू हे घट्ट होतं मिश्रण. नंतर गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इथे पाहताय थोडंसं हे घट्ट झालेलं आहे आणि रंगसुद्धा चेंज झालेला आहे, बदललेला आहे. आता थोडंसं घट्ट झालं आहे तर हे एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेते आणि थंड झाल्याच्या नंतरसुद्धा हे घट्ट होतं. एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेतलं आहे. आता हे थंड करून घेते आणि थंड झाल्याच्या नंतर इथे पाहताय थोडं थंड झालं आहे आणि त्याला चिकटपणासुद्धा जास्त असा आलेला आहे, कारण त्यामध्ये गूळ आपण घातलेला आहे. आता हे असेच जरी तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवलात आणि खाल्लात तरीसुद्धा चालेल, एक एक चम्मच. तर इथे मी गोळी तयार करून घेणार आहे.
दुसऱ्या प्लेटमध्ये इथे मी काढून घेतले आणि हाताला तेल लावून घ्यायचं आणि एक एक गोळी तयार करून घ्यायची अशा पद्धतीने. नक्की या पद्धतीने तुम्ही करून पहा, खोकला आराम मिळतो खोकल्याला आणि बसलासुद्धा जातो लवकर. तर तुम्ही या पद्धतीने करून पहा. आणि आजकालचा जो खोकला आहे तो लवकर जात नाही, सर्दी खोकला, तर यासाठी हा रामबाण उपाय तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.